नमस्कार, Sushma's Recipes & Vlogs या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर आज बऱ्याच दिवसांनी मी रेसिपी म्हणजे फुल व्हिडिओ शूट करते आहे. तर आज मी बनवणार आहे बरका फणसाचं सांदण. तर आपल्या शॉर्ट्स व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की मी कापा फणस म्हणून विकत घेतलेला फणस तो बरका निघाला, त्याचे थोडेसे रसाळ आणि चिकट बिया असतात म्हणजे आतला गर, तर त्यापासून मी आता हा सांदण बनवते. तर ही कोकणातली पारंपरिक रेसिपी आहे. तर त्यासाठी मी इथे फणसाचे गरे बिया काढून घेतलेले आहेत आणि तांदळाची कणी घेतलेली आहे. म्हणजे तांदूळ मी 2-3 तास भिजत ठेवले होते आणि नंतर मग ते स्वच्छ निथळून आणि फॅनखाली चांगले सुकवून आणि मग तिची अशी रवाळ असं हे बघा, हे मिक्सरला असं रव्यासारखं बारीक करून घेतलेले, खूप जास्त बारीक नाही करायचं आहे. आणि इथे मी अर्धी वाटी गूळ एकदम बारीक म्हणजे बघा किसून घेतलेला आहे. एक वाटी ओला खोबरा खवून घेतलेला आहे, 3-4 चमचे तूप, अर्धा चमचा वेलची जायफळ पूड, पाव चमचा हळद आणि थोडंसं मीठ लागणार आहे. तर आता ही जी तांदळाची कणी आपण जी करून घेतली, रवा जे करून घेतले तांदळाचा रवा, तर हा मोजून आणि मग त्याप्रमाणे आपल्याला हे जे गर आहे ते देखील मिक्सरला वाटून त्याचं पल्प करायचं आहे आणि ते घालायचं आहे ह्यामध्ये. तर पुन्हा मग नंतर मी प्रमाण तुम्हाला सांगेनच. तर आधी आपण हे जे गर घेतलेले आहेत फणसाचे ते बारीक करून घेऊया. तर पारंपरिक पद्धत म्हणजे काय, तर चाळणीवर हे गर म्हणजे आपण जसं पुरण यंत्रात वगैरे चणा डाळ घालतो आणि पुरण तयार करतो तर तसं पण तुम्ही करू शकता. पण मी आता हे मिक्सरला बारीक करून घेते. हे जे फणसाचे गरे आपण बिया काढून घेतलेले आहेत ते घालून मी बारीक करून घेते आणि मग हा जो पल्प निघेल हा मोजून आणि त्याप्रमाणे आपण जी तांदळाची कणी रवा करून घेतला आहे तो घालायचा आहे. तर आता हे मी वाटून घेते आधी. तर आता इथे 1.5 वाटी हा तांदळाचा रवा आहे आणि 1.5 वाटी मी फणसाच्या गऱ्यांचा पल्प घेतलेला आहे बारीक करून. तर हे दोन्ही प्रमाण सेम आहेत. आता आपल्याला हा जो तांदळाचा रवा आहे हा तुपावर भाजून घ्यायचा आहे. तर पॅनमध्ये मी 2 चमचे तूप घालते आणि लो टू मीडियम फ्लेमवर मस्त खमंग सुगंध येईपर्यंत आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. याआधी मी आपल्या फणसाच्या म्हणजे गोड पुऱ्या किंवा घारगे जे म्हणतात ते सुद्धा करून दाखवले होते आपल्या यूट्यूब चॅनलवर.
बघा आता रवा बऱ्यापैकी भाजत आला आहे आणि कलर पण चेंज झालेला आहे. आता ह्यामध्ये मी हळद घालते. हळद घातल्याने कसा रंग थोडा छान येतो आपल्याला सांदण बनवतो त्यांना. अगदी थोडीशी घातली आहे मी. आता पुन्हा 3-4 मिनटं जरा मी भाजून घेते. रवा भाजून झालेला आहे. आता मी गॅस बंद करते. इथे जरा थोडासा आवाज येतोय कारण की बाजूला सगळीकडे कन्स्ट्रक्शनचं काम सुरू आहे ना. आता गॅस बंद करते मी. आता एका बोलमध्ये फणसाचा हा जो पल्प केलेला आहे तो काढून घेते. यामध्ये आता खोबरं म्हणजे ओला नारळ मी खवून घेतला आहे तो, तर मी इथे 1 वाटी घेतलेला आहे. तुम्ही कमी जास्त प्रमाण करू शकता किंवा तुमच्याकडे जर ड्रायफ्रूट्स असतील तर ते देखील तुम्ही घालू शकता. वेलची जायफळ पूड आणि हा अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे मी. गुळाचं प्रमाण पण तुम्ही कमी जास्त करू शकता कारण की काय ना फणस तसाही गोड असतो, तर जास्त गोड नको असेल तर गूळ तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि गूळ जर जास्त झाला तुमच्याकडून तर हे जे सांदण आहे ते थोडे चिकट होतात, त्याच्यामुळे शक्यतोवर कमीच घालायचं आहे गूळ. आता हे चांगलं मी एकजीव करून घेते. त्याच्यामध्ये थोडं मी पाणी घालते म्हणजे थोडं छान मिक्स होईल. आता हे चांगलं मिक्स करून घेते. गूळ चांगलं किसून घेतलं की लगेच छान मिक्स होतं त्यामध्ये. फणसाचं गर, गूळ आणि खोबरं छान एकजीव झालेलं आहे. आता ह्यामध्ये आपण जो तांदळाची जो रवा आहे भाजून घेतलेला तो घालणार आहोत. आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे, गुठळ्या नाही होऊन द्यायच्या याला. सर्व रवा मी ह्यामध्ये घातला आहे. आता मीठ घालायचं आहे. कोणत्याही गोड पदार्थात जर थोडंसं चिमूटभर जरी मीठ घातलं ना तर खूपच छान चव येते. तर मी अगदी 2-3 चिमूट मीठ घातलेलं आहे ह्यामध्ये. आता हे पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला 1-1.5 तास थांबायचं आहे, म्हणजे हा रवा चांगला फुलून येईल. थोडं घट्ट वाटलं तर नंतर आपण पाणी घालणार आहोत, पण सध्या तरी हे बरोबर आहे. आता मी 1 ते 1.5 तास थांबणार आहे. आता झाकण ठेवून आपण थांबूया.
चला तर आता 1.5 तास होऊन गेलेला आहे. आता आपण चेक करूया. हे बघा, थोडंसं आपण जे मिश्रण तयार केलं होतं रवा थोडा फुलला आहे आणि हे थोडं घट्ट झालं आहे. तर आता इथे आपल्याला इडलीचं बॅटर आपण जसं करतो तसं ह्याची कन्सिस्टन्सी हवी आहे. तर आता ह्यामध्ये मी थोडंसं पाणी घालून ॲडजस्ट करते. आता हे आपण मी इडलीच्या भांड्यात हे सांदण करणार आहे. तुम्ही जर तुमच्याकडे ढोकळा बनवण्याची जी प्लेट असते त्यामध्ये पण घालू शकता किंवा थाळीला देखील तूप लावून जसं आपण वाफवतो तसं थाळीमध्ये पण तुम्ही करू शकता. हे बघा, आता आपलं हे बॅटर तयार आहे. ही अशी कन्सिस्टन्सी आपल्याला हवी आहे. आता मी इडलीचे हे इडल्या ज्यामध्ये करतो असं ही थाळी घेतलेली आहे इडलीचं भांडं, त्याला आता आपण तूप लावून घेणार आहोत. आता मी तूप लावून घेते. पुन्हा सांगते, मी आता इडलीच्या भांड्यात का करते की एकसारख्या छान निघतात. तर तुम्ही थाळीमध्ये पण असं तूप लावून आणि सांदण हे करू शकता आणि मग त्याच्या वड्या पाडायच्या. मी खोबरं घातलं तर तुम्ही इथे ड्रायफ्रूट्स पण वापरू शकता. आता हे बॅटर मी साच्यांमध्ये घालून घेते. पूर्ण नाही भरायचे कारण की हे फुलल्यानंतर मग त्याला जागा पण हवी आहे फुलण्यासाठी. असं सेट करून घ्यायचं. आता सर्व साच्यांमध्ये मी बॅटर घालून घेते. चला तर आता इडलीच्या भांड्यात मी पाणी घेतलेलं आहे उकळायला आणि आपण आता ह्यामध्ये हे जे सांदणचं बॅटर घालून घेतलं आहे ते साचे ह्यामध्ये घालणार आहोत आणि 15 ते 20 मिनटं आपल्याला हे छान वाफवून घ्यायचे आहेत. जसं आपण इडली वाफवतो त्याचप्रमाणे वाफवायचे आहेत. आपण इडलीच्या भांड्यात पण सांदण करायला ठेवलेले आहेत आणि बाकीचं मी तुम्हाला प्लेटमध्ये कसं करतात ते पण दाखवते. तर आता ताटाला पण तूप लावून घ्यायचं आहे. आणि आता हे बॅटर यामध्ये घालून घ्यायचं आहे.
पसरवून घेते चांगल्या सगळ्या बाजूने. आता ह्याच्यावर मी ड्रायफ्रूटचे तुकडे घालते. तुम्ही हवं तर खोबऱ्याचा किस पण घालू शकता. हे बघा, आता इथे मी कढईमध्ये एक स्टँड ठेवलेला आहे पाणी घालून आणि आता ही प्लेट ह्यामध्ये ठेवते आणि आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे. झाकण ठेवून 15 ते 20 मिनटं हे देखील आपल्याला वाफवायचं आहे चांगलं. चला तर आता 15 मिनटं होऊन गेली आहेत आणि आता आपण चेक करूया. छान झालेले आहेत आपल्या ह्या आता सांदण झालेले आहेत वाफून. आता मी गॅस बंद करते. इथे आपण थाळीमध्ये जे सांदण तयार करायला ठेवलेलं आहे ते पण देखील मस्त एकदम फुललं आहे आणि आता हे देखील वाफून झालेलं आहे. तर आता गॅस बंद करून थोडं गार करून आपण हे काढून घ्यायचं आहे. मी गॅस बंद करते. तर आता काढून घेते मी. आता थोडं गार झालं की आपण हे सांदण काढून घ्यायचं आहे. तर आता आपण सर्व सांदण हे काढून घ्यायचे आहेत. हे बघा, टेक्स्चर किती छान आलं आहे बघा. हे तुम्ही नुसते पण खाऊ शकता किंवा नारळाचं दूध दुधासोबत किंवा आपलं नॉर्मल दुधासोबत देखील हे छान लागतात खायला. इझिली निघत आहेत एकदम. आता सर्व सांदण मी असे काढून घेते. इडली पात्रात जे आपण सांदण केले होते ते पण एकदम मस्त झालेले आहेत हे बघा. आणि आता जे आपण ताटामध्ये जे सांदणचं बॅटर लावून सांदण तयार केलं आहे तर ते थोडं गार झालं की मग ह्याच्या मी वड्या पाडून घेणार आहे. चला तर ह्याच्या पण आता मी वड्या पाडून घेते. ही बघा. तर मंडळी, बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ शूट केलेला आहे आणि गोडाचा पदार्थ केलेला आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही पारंपरिक सांदण रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा. धन्यवाद.